निलेशजी असतील, नितेशजी असतील, राणेसाहेबांचे पुत्र आहेत, त्यांना डावपेच कळतात, म्हणून तर नितेश राणे एवढ्या लहान वयात पालकमंत्री झाले ना. वैभव नाईक जे काय म्हणताय त्याच्यावर माझा विश्वास नाही, कारण माल malvan नगरपालिकामध्ये जेव्हा इलेक्शन झाले तेव्हा वैभव नाईकांचे उमेदवार मतासाठी पाच पाच हजार रुपये वाटत होते. मशालीचे काही लोक स्टेटस लावत होते, मी दाखवतो पुरावे तुम्हाला. तरी शेवटी या sindhudurgवासियांचा विश्वास राण्यांवरतीच आहे.
नमस्कार, मी साईनाथ गावकर आपणा सर्वांचं kokanshahiच्या मुलुख मैदानमध्ये स्वागत करतो. संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलेल्या sindhudurg जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका पार पडल्यात आणि या निवडणुकांमध्ये महायुतीनं आपलं वर्चस्व प्रस्थापित केलं. खरं तर या संपूर्ण घटनेचे प्रत्यक्ष साक्षीदार म्हणा, या घडामोडींमध्ये सक्रियपणे सहभाग असलेलं नेतृत्व म्हणजे अर्थात शिवसेनेचे जिल्हा प्रमुख दत्ता सामंत आपल्या सोबतीला आहेत. सामंत साहेब, खरं तर या मुलुख मैदानात kokanshahiच्या मी आपलं स्वागत करतो.
नमस्कार.
महायुतीला महायुतीनं आपलं वर्चस्व जे आहे ते पुन्हा एकदा सिद्ध केलं आणि त्यातला एक प्रमुख घटक आपण ठरलेले आहात. एकूणच या विजयाकडे, महायुतीच्या विजयाकडे आपण नेमकं कसं पाहता?
मी ह्या विजयाकडे माझा पाहण्याचा जो दृष्टिकोन आहे की sindhudurg जिल्हा परिषद पंचायत समितीचं इलेक्शन जाहीर झाल्यानंतर कोकणचे भाग्यविधाते, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, विद्यमान खासदार सन्माननीय नारायणराव राणे साहेब यांनी या ठिकाणी महायुती व्हावी अशी इच्छा प्रकट केली आणि घटक सर्व पक्षांना त्यांनी एकत्र बोलवलं आणि या महायुती व्हावी यासाठी भारतीय जनता पक्षाचे प्रदेश अध्यक्ष सन्माननीय चव्हाण साहेब यांचंही योगदान होतं, त्यांनीही संमती दिली. या राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनीही राणे साहेबांवरती जबाबदारी दिली की राणेसाहेब sindhudurgचं जे इलेक्शन होऊ घातलेलं आहे ते सगळं तुम्ही पहा आणि तुम्ही निर्णय घ्या.
हो.
त्यामुळे राणे साहेबांनी या ठिकाणी महायुतीच्या सर्वच पदाधिकाऱ्यांना बोलवून घेतलं. या मोठे सर्वात मोठा जो वाटा होता तो या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय नितेशजी राणे साहेब नितेशजी राणेंनी सुद्धा सकारात्मक भूमिका या ठिकाणी दाखवली. आणि मग नंतर आमचे आमदार kudal malvan चे आमदार निलेशजी असतील, दीपकभाई केसरकर असतील, या सर्व मंडळींनी, कारण शेवटी सर्वच मंडळी ही राणे साहेबांच्या नेतृत्वाखाली घडलेली मंडळी आणि दोन्ही पक्षामध्ये महायुतीमध्ये जे आज पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत, हे सगळेच राणे साहेबांचे विचाराचे राणे साहेबांनी घडवलेले कार्यकर्ते असल्याने ही महायुती पहिल्याच मिटिंग मिटिंगला ही महायुती यशस्वी झाली आणि ठरली.
हो. बर.
आता नंतर जागा किती कोणाला द्याव्या याचा फॉर्म्युला ठरला. पण राणेसाहेबच या ठिकाणी पाहत असल्यामुळे जे काय राणेसाहेब देतील ते आमच्या इथले आमदार निलेशजी असतील, तिकडे केसरकर असतील, यांनी मान्य केले आणि अगदी आनंदात कुठलाही वादविवाद न होता या जिल्ह्यामध्ये महायुती झाली. आणि त्याचवेळी हा जो विजय होता तो अपेक्षित होता. फक्त विजय अपेक्षित असला तरी शेवटी काम करणं, मतदारांपर्यंत पोहोचणं, आपल्या नेत्यांचे, आपल्या आमदार, मंत्री, पालकमंत्री, आमचे उपमुख्यमंत्री शिंदे साहेब असतील, या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस फडणवीस साहेब असतील, प्रदेश अध्यक्ष चव्हाण साहेब असतील, यांनी या जिल्ह्याला दिलेलं योगदान आहे योगदान आहे. हे योगदान कशा प्रकारचं दिलं आहे सत्ता आल्यानंतर आणि मागच्या अडीच वर्षाच्या कालखंडामध्ये जी सत्ता होती आणि नंतर आता आल्यानंतर कसं दिलं, पालकमंत्र्यांनी पालकमंत्रीपद भूषवल्यानंतर या जिल्ह्याकडे कशा नजरेने पाहिलं, कशी निधी आणली, डीपीटीचा आराखडा चारशे कोटीपर्यंत नेला आणि मोठ्या गतीने विकास कामाला प्राधान्य सन्मान्य पालकमंत्री यांनी दिलं. आमच्या आमदारांनी विधिमंडळामध्ये जे काम केलं, मुंबईचं असो नागपूरचं असो, जे kudal malvan मध्ये या जिल्ह्यामध्ये या राज्यामध्ये जे काम केलं, हीच फक्त वस्तुस्थिती आणि हे सगळी गोष्टी जनतेपर्यंत मतदारापर्यंत पोहोचवायचे होते. आणि ते पोहोचवण्यासाठी आमचे कार्यकर्ते, आम्ही आम्ही सर्व मंडळी यशस्वी झालो. त्यामुळे एक आगळं वेगळं नग मान नगरपालिकेचं इलेक्शन जर पाहिलं आपण कशा प्रकारे झालं, त्याच्या शंभर टक्के विरोधी हे इलेक्शन झालं. फक्त कार्यकर्त्याच्या जीवावरती, कार्यकर्त्यांच्या मेहनतीवरती आणि राणे साहेबांनी दिलेल्या आदेशावरती हे इलेक्शन पार पडलं. काही लोक म्हणत होते असं हे कसं शक्य आहे, पण हे शक्य सन्मान्य राणे साहेबांनी, सन्मान्य पालकमंत्री नितेशजी राणे असतील, आमचे आमदार निलेशजी असतील, दीपक केसरकर असतील, यांनी दाखवून दिलं.
आणि हा अपेक्षित विजय मिळाला. आणि हा विजय जो आहे तो माझ्या माहितीप्रमाणे अजूनही काही महाराष्ट्रात उर्वरित जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषदांचे इलेक्शन होणार आहे, जरी होणार असले तरी हा मोठा विजय नितेशजी पालकमंत्रीच्या नेतृत्वाखाली, राणे साहेबांनी त्या नेतृत्व तर आहेच, पण पालकमंत्री म्हणून नितेशजींच्या नेतृत्वाखाली हा अनपेक्षित, हा महाराष्ट्रातला गिनीज बुकमध्ये नोंद करण्यासारखा विजय आहे, असं नोंद करावी लागेल.
हो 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 हम्म. खरं.
त्यामुळे मी पालकमंत्र्यांचं सुद्धा कौतुक करतो की त्यांनी आपल्या कालखंडामध्ये पालकमंत्रीपद भूषवल्यानंतर आणि इथे नितेश निलेशजी असतील त्यांनी आमदार म्हणून गेल्या सहा वर्षाचं काम हे सगळं बघितल्यानंतर दोन्ही राणे साहेबांच्या मुलांनी पुत्रांनी हे यश संपादन केलं.
हम्म.
त्याला महायुतीच्या सर्वच पदाधिकारी कार्यकर्त्यांचं पाठबळ लागलं, सहकार्य लागलं.
बरं.
पण हे एवढं यश जे महायुतीला मिळालेलं आहे ते यश यापूर्वीच मिळणार होतं असं माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला अपेक्षित होतं.
अगदी साहेब, खरं तर ना sindhudurg जिल्ह्यामध्ये जवळपास एक्केचाळीस जागा या महायुतीनं जिंकलेल्या आहेत आणि त्यामध्ये kudal malvan या विधानसभा मतदारसंघाचा हिस्सा सुद्धा तितकाच मोठा आहे. या kudal malvan विधानसभा मतदारसंघामध्ये आमदार निलेश राणे आणि स्वतः आपण जिल्हा प्रमुख म्हणून दत्ता सामंतजी या जोडगोळीनं खऱ्या अर्थानं कमाल केलेलं चित्र पाहायला भेटलं. या मतदारसंघाच्या निकालाकडे तुम्ही नेमकं कसं पाहताय? हे यशाचं श्रेय नेमकं कुणाला द्याल?
ह्या यशाचं श्रेय पहिलं महत्वाचं म्हणाल तर राणे साहेबांनी हे नेतृत्व घेतलं आणि युती केली आणि राणे साहेबांनी एकदा आदेश दिला दिला की तो आम्हाला प्रमाण असतो आमच्या सर्व कार्यकर्त्यांना.
हो.
त्यामुळे हे सर सगळं श्रेय राणे साहेबांना जातं. त्याचबरोबर गेले सहा वर्ष निलेशजी आमदार झाले आणि आमदार झाल्यानंतर या कुडाळमध्ये ज्या पद्धतीने ते काम करतायत, वेळ देत आहेत, मी मगाशीच म्हणालो की अधिवेशनामध्ये यातले जे प्रलंबित प्रश्न जे होते ते आतापर्यंत गेले दहा बारा वर्षात मागच्या आमदारांनी कधी उपस्थितीत केले नाही, आवाज उठवला नाही, वाचा फोडली नाही.
हम्म.
या सर्व प्रश्नांना अभ्यासपूर्वक वाचा सन्माननीय आमदार निलेशजींनी त्या ठिकाणी सभागृहात फोडली आणि त्याची बऱ्यापैकी दखल सरकारने घेतली.
हम्म. हम्म.
आणि ज्या पद्धतीने आमदार काम करतायत, तळागाळात जाऊन कार्यकर्त्यांना विश्वास देत आहेत, प्रेम देत आहेत आणि ते नेहमी म्हणतायत की शिंदेसाहेब म्हणतात की आपला पक्ष नाही आपला परिवार आहे आणि आमदार सुद्धा त्याच खुशीतून म्हणतायत सर्वांना की आपला पक्ष आहे परंतु आपला परिवार आहे.
हम्म.
त्यामुळे प्रत्येक कार्यकर्ता त्यांना जो जॉईन होतो आहे, त्यांच्या नेतृत्वाखाली प्रवेश करतायत, जात आहेत, त्यांना एका परिवारामध्येच गेल्यासारखं वाटतंय, प्रेम मिळतंय. त्यामुळे आमदारांना मी kudal malvanचं आम्ही जरी बरोबर असलो तरी मी हे सर्व श्रेय सन्माननीय निलेशजी राणे साहेबांना देतो. कारण मला सुद्धा काम करताना मला पूर्ण हे दिलेलं आहे, मुभा दिलेली आहे.
मुभा दिलेली.
म्हणजे म्हणजे मुद्दा एक सांगतो तुम्हाला, मी जे म्हणेन ते अंतिम, एवढा विश्वास माझ्यावरती सन्माननीय निलेशजींनी टाकलेला आहे.
खरं.
मी काय बोललो, आता शीट वाटप झाले, शीट आमच्याकडे मागणी केली, निलेशजींनी विचारलं पण नाही, साहेब कोणाला देत आहे,
हम्म.
साहेब हे शीट कोणाला देत आहे, हे विचार फक्त मी निलेश साहेबांच्या समोर सांगितलं, साहेब अशी अशी शीट आहेत हे बघा, फक्त त्यांनी बघितलं, येस साहेब तुम्ही म्हणताय ना ओके. म्हणजे एवढा विश्वास ज्या अर्थी एखादी व्यक्ती आपल्यावरती जेव्हा टाकतो तेव्हा त्याच विश्वासाने आपल्याला काम केलं पाहिजे.
खरं. शंभर.
आणि निलेशजींच्या नेतृत्वाखाली जेव्हा आम्ही काम करतो तेव्हा वेळी पूर्वी मी राणे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत होतो आणि तसंच काही निलेशजींच्या नेतृत्वाखाली काम करताना एक आनंद मिळतो, मला माहित नाही काय आनंद मिळतो.
हो.
आणि राणे साहेब मी बघितलं, मी नव्वद सालापासून आहे, राणे साहेबांनी एक रात्री पाठीवरती हात कौतुकाची थाप मारली आणि काम चला का हे करा म्हणून सांगितलं. काय पैसा बिसा काय लागत नाही नंतर, कधीच लागला नाही आम्हाला पैसा द्या हे द्या, फक्त कौतुकाची थाप एक पडली, काय काय माहिती कशा पद्धती ती एक एनर्जी येते आणि आपण ते युद्ध जिंकतो.
खरं. खरं. हम्म.
तसं निलेशजींच्या चेहऱ्यावरती हास्य बघितल्यानंतर आणि आनंदी बघितल्यानंतर ते आता ते रुबाबातच असतात, एकदम रिलॅक्स आणि आनंदी.
हो हो.
हे बघितल्यानंतर तसंच एक चैतन्य आमच्या कार्यकर्त्यामध्ये निर्माण होतं आणि प्रत्येक कार्यकर्ता मग ताण भूक काय न बघता निलेश साहेबांना हा विजय खेचून आणून दिला पाहिजे या भूमिकेतून काम करतात. त्यामुळे निलेशजी ज्या पद्धतीत काम करतात, कार्यकर्त्यांना विश्वास देतात, विकास काम करतात, त्याचाच हा विजय आहे. त्यामुळे निलेशजींकडे खरंच हा विजय एवढा जो विजय मिळालेला आहे तो kudal malvanचे आमदार, लोकप्रिय आमदार याचं श्रेय निलेशजींना जातं. आणि याची दिक्कल सन्माननीय आमचे मुख्य प्रमुख पक्षाचे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री विद्यमान उपमुख्यमंत्री शिंदे साहेब सुद्धा घेतल्याशिवाय राहणार नाही, एवढी मला खात्री आहे.
खरं. नक्कीच. खरं तर ना साहेब, आताच तुम्ही बोलता बोलता माजी आमदार वैभव नाईकांचा एक विषय काढला, त्या प्रश्नाकडे मला यायचं आहे, पण तत्पूर्वी एक महत्वाचा प्रश्न विचारतो, कारण की नगरपालिका निवडणुकीमध्ये शिंदेची शिवसेना आणि भाजपा यांच्यामध्ये युती झाली नव्हती आणि त्यानंतर ज्या काही घडामोडी घडल्या त्या आमच्या सर्वांच्या समोरच आहेत.
आत्ताच्या घडीला राणे बंधू एकत्र आल्यामुळे नेमकं चित्र काय घडू शकतं सकारात्मक दृष्ट्या हे संपूर्ण sindhudurg आणि महाराष्ट्रानं पाहिलेलं आहे. तुम्हाला काय वाटतं, अशाच पद्धतीनं आमदार नितेश राणे असतील, आमदार निलेश राणे असतील, हे दोघेही याही पुढे युतीमध्येच एकत्र येऊन सर्व निवडणुका लढाव्यात की नेमकं काय, तुम्हाला काय वाटतं?
निलेशजी आणि नितेशजी या जिल्हा परिषदच्या इलेक्शनला एकत्र आले आणि जे यश मिळाले ते मी सांगायची गरज नाही, संपूर्ण महाराष्ट्र देश बघतोय. हे दोन्ही बंधू आता एकत्र आले ते कायम एकत्र राहण्यासाठीच आले.
हो.
त्या दोघांनाही कळण चुकलंय की आम्हाला जर बाजूला ठेवलं तर तिसराचा लाभ होऊ शकतो आणि असे संधी साधू काही लोक आजूबाजूला वावरताना पण असतात.
हम्म. हम्म.
मागच्या नगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये जे घडलं त्याच्यावरती आत्मपरीक्षण केल्यानंतर, कारण दोन्ही जे नेते आहेत, निलेशजी असतील नितेशजी असतील, हे उच्च शिक्षित आहेत, हुशार आहेत, बुद्धिवान आहेत, राणेसाहेबांचे पुत्र आहेत, त्यामुळे त्यांच्या वयाकडे जाऊन उपयोग नाही, त्यांना डावपेच कळतात.
हम्म. हम्म. हो. हम्म.
म्हणून तर नितेश राणे एवढ्या लहान वयात पालकमंत्री झाले ना.
हो.
एवढ्या लहान वयामध्ये तिसरी टर्म आहे त्यांची. निलेशजींची पहिली खासदारकीची टर्म होती, आता ही आमदारकीची आहे. हे काय सहजासहजी घडणारी गोष्ट नाही की त्यांचं कर्तृत्व होतं आणि ते कर्तृत्व वेळोवेळी त्यांनी सिद्ध करून दाखवलं आहे.
हम्म.
आणि त्याच्यामुळे त्यांना जे काही गोष्टी मागील जे घडले त्याचं सगळं त्यांनी आत्मचिंतन केल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की आपली दोघांची ताकद जर दोन बाजूने जर विभागली गेली तर आपलं नुकसान होऊ शकतं, पण दोघांची ताकद एकत्र आली तर पुढची पंचवीस वर्ष ते तीस वर्षाच्या पुढची मी कालखंड सांगतो, ह्या जिल्ह्यात ह्या धुळगुडीच्या पुढे कोण टिकू शकत नाही.
हम्म. हो. हो.
म्हणजे आजचाच बोलत नाही, हे अशी ज्योती राहील.
हम्म.
हे दोनही बंधूच आहेत आणि राणेसाहेबांचे त्यांच्यावरती संस्कार आहेत, राणेसाहेब असतील, राणे वहिनी असतील.
हो.
त्यामुळे ह्या कुटुंबामध्ये कोणी वाट लावायचा प्रयत्न करू नये. आज जे दोघे एकत्र आलेले आहेत हे दोघे विकासासाठी सुद्धा या sindhudurgaसाठी महत्वाचा टप्पा गाठण्यासाठी सुद्धा आवश्यक आहे.
हम्म.
कारण नुसतं राजकारण करण्यासाठी नाही, की दोघांची ताकद जेव्हा एक एकत्र येईल, दोघे एका विचाराने चालतील, तेव्हा या sindhudurgaचं भलं झाल्याशिवाय राहणार नाही, भलं झाल्याशिवाय राहणार नाही.
खरं.
आणि भविष्यात ही जोडी आता कोण फोडू शकत नाही असं माझा ठाम विश्वास आहे.
नक्कीच. खरं तर या मुलाखतीच्या शेवटाकडे येतो आणि येत असताना महत्वाचा प्रश्न या मुलुख मैदानामध्ये kokanshahiचा मला विचारावा असा वाटतोय.
अगदी रिझल्ट लागल्यानंतर, निकाल समोर आल्यानंतर माजी आमदार वैभव नाईक यांची एक प्रतिक्रिया आम्हा माध्यमांपर्यंत पोहोचली आणि त्या प्रतिक्रियेमध्ये ते असं म्हणतायत की या मतदारसंघामध्ये, kudal malvan विधानसभा मतदारसंघामध्ये शिवसेना आणि भाजपा युती होती, तरी शिवसेना आणि भाजपा या दोघांना मिळून एक साठ एक हजार मतं मिळाली आणि उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना एकाकी लढली तरी त्यांना जवळपास अठ्ठेचाळीस हजार ते पन्नास हजारच्या घरामध्ये मतं मिळालीत. याचा अर्थ जनाधार उबाठाकडे आहे असं त्यांचं म्हणणं आहे. तुम्ही नेमकं या सगळ्या त्यांच्या विश्लेषणाकडे कसं पाहताय?
वैभव नाईक जे काय म्हणतायत त्याच्यावर माझा विश्वास नाही, कारण माल malvan नगरपालिकामध्ये जेव्हा इलेक्शन झालं तेव्हा वैभव नाईकांचे उमेदवार मतासाठी पाच पाच हजार रुपये वाटत होते. ते कोणी दिले, ते कुठून आणले, वाटत होते.
बर.
आज सुद्धा जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये जे उबाठाचे उमेदवार होते त्यांचे नव्हते, त्यांचं नव्हतं. त्यांचं तो लग्न केल्यानंतर एखाद्याची पत्नी जी स्वतःची सौभाग्य म्हणून ती वावरत तशी नव्हते ते, त्यांनाच माहीत नव्हतं हे कोणचे आहेत ते.
बर.
काल मी कुठच्या तरी मीडियाला वाचलं, अदृश्य हात, अदृश्य शक्ती या ठिकाणी वावरते आणि त्या अदृश्य शक्तीचे उबाठाचे मशाल घेऊन काही उमेदवार होते, ते वैभव नायकांचे नाही होते. वैभव नायकांनी आत्मचिंतन करावं. मी सांगतो, बरेचसे उमेदवार होते ते अदृश्य शक्तीच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी जिल्ह्यातल्या वावरत होते आणि त्यांना सगळं काय दारुगोळा जो होतो तो पुरवत होते. आणि अदृश्य शक्ती म्हणजे जे मतदार आहेत आमच्यात महायुतीतले, त्याच्यातले काही अदृश्य पदाधिकारी आत्मे असंतुष्ट ते राणे साहेबांनी दिलेल्या उमेदवाराला पाडून मशालीला निवडून आणण्यासाठी प्रयत्न करत होते. लक्षात घ्या, ही उबाठाची मतं नाही आहेत, याच्यात किमान वीस पंचवीस टक्के मतं ही अदृश्य मतं आहेत ही, लक्षात घ्या. कारण जे उमेदवार राहिले होते, जे पैशाचं वाटप करत होते, मी सांगतो कुठून आणत होते, कुठून देत होते, आणि त्यांच्याबरोबर जे पदाधिकारी या ठिकाणी काही वावरत होते, काही तर लोक मशालीचे काही लोक स्टेटस लावत होते, मी दाखवतो पुरावे तुम्हाला त्यांच्या मशालीचा. असे काही अदृश्य आत्मे या ठिकाणी वावरत होते. ते सगळ्यांनी प्रयत्न करून बघला राणे बंधूंना दाबण्याचा, राणे राण्यांचा जो रथ धावतोय त्याला अडवण्याचा, पण हे सगळं अपयशी ठरलं. आणि निलेशजी आणि नितेशजीने दाखवून दिलं की तुम्ही आतून काही जरी केलं, काही जरी पुरवलं तरी शेवटी या sindhudurgवासियांचा विश्वास राण्यांवरतीच आहे, राणे फॅमिलीवरतीच आहे आणि तो रिझल्ट काल त्यांनी दाखवलेला आहे. त्यामुळे वैभव नाईकांनी असं काय बोलू नये, कारण वैभव नाईकांचेच उमेदवार काही विकत होते.
बर.
तुम्ही सांगा, काही उमेदवार स्वतःच आमदार विकत होते. काही लोकांना फोन करून सांगत होते तू पाठी घे म्हणून, काही लोकांना सांगत होते तू आमचा आमचा आमची मसाल चिन्ह घ्यायची नाही, नाही पाठी घेत तर.
हम्म. हम्म.
हे कसलंच होतं काय?
हम्म.
वगीच काहीतरी मीडियाच्या पुढे देऊन आव्हान होऊ नये असं माझं ठाम मत आहे. आणू नये, त्यांनी स्वतःच्या ताकदीत लढलं पाहिजे होतं. ते कुठेही गेले नाही, कुठेही ते फिरले नाही, तसे फक्त येऊन गेले. त्यामुळे जे एकोणपन्नास ते सांगू नये त्यांनी, त्यामुळे भविष्यात तुम्हाला कळेल. आता आता तर झेडपी निवडून सगळं आलं ना, आता याच्यापूर्वी आता आली असती तर हे काय ओरड करणार होते?
हम्म. हम्म. हम्म.
पैशाचा मोठं वाटप झालं, पैशाने सत्ता जिंकली, लाखो करोड रुपयाची या ठिकाणी वाटप झालं. आता तो मुद्दा नाही ना, नक्की नाही ना?
हो.
म्हणजे पूर्ण शंभर टक्के अपोजिट हे इलेक्शन झालेलं आहे.
हम्म.
म्हणजे विश्वासावरती, कामावरती, कार्यावरती आणि नेत्यांच्या प्रतिमेवरती हे इलेक्शन झालं.
बर.
त्याच्यावर वैभव नाईकांनी आता बोलावं ना. ही राणे बंधूंनी हे इलेक्शन एक आगळं वेगळं इलेक्शन केलं मागच्या इलेक्शनापेक्षा.
पण मग नेरूरमध्ये नेमकं काय घडलं मग? कारण सर्वांचं लक्ष नेरूरकडे लागलेलं होतं. नेरूरमध्ये नेमकं काय घडलं?
नेरूरमध्ये मी तुम्हाला आज सांगतोय, नेरूरमध्ये नेरूरमध्ये जो पक्ष उमेदवार होता त्याला मशालीचा पाठिंबा होता, हरकत नाही.
हम्म.
त्याला आणि कोणता कोणता पाठिंबा होता, लक्ष सगळ्यांचा पाठिंबा होता.
हम्म. हम्म.
आणि नेरूरमध्ये नेरूर मतदारसंघ जो आहे तो त्यावेळी सुद्धा रणजित देसाई जेव्हा निवडून आलेले होते. बघा तुम्ही मताधिक्य काढा, अतुल बगेचं काढा, रुपेश पाऊसकरचं काढा, पक्ष सगळ्यांचं, तर
हम्म. हम्म.
रणजित देसाई यांना तीस टक्केच मतं होती.
हम्म.
काल विधानसभेत सुद्धा आम्ही सगळे एकत्र होतो, तरी तुम्ही मताधिक्य बघा किती होतं ते.
हो. हम्म. हम्म.
म्हणजे एकदम तो महायुतीकडे म्हणजे आमच्याकडे मतदारसंघ न होता अशा परिस्थितीत संजय पडते तिथे लढले आणि जी मतं घेतली ती शिवसेना म्हणून घेतली.
हम्म. हम्म. हो.
लक्षात घ्या.
बरोबर.
आता उद्या रुपेश पाऊसकर, आता वैभव नाईक म्हणतायत, एक एक तुम्हाला किस्सा समजेल.
बर.
आता तो सुद्धा तो मशालीचा पाठिंबा म्हणतायत ना, आता उद्या मी काय बोलत नाही, उद्या एक एक कुठच्या मार्गाने जातायत ते बघा. उद्या एक एक अपक्ष उमेदवार कुठच्या मार्गाने वाटचाल करतायत त्याच्यावर उत्तर तुम्हाला मिळेल.
बर.
मग अदृश्य शक्ती होती की नाही होती, काय वैभव नायकांची शक्ती होती ते आता कशाला बोलूया. उद्या वैभव नायक म्हणते दत्ता असे काय सांगतायत साहेब, माझं जर चुकत असेल तर थोडे दिवस थांबा, आणि वाट पहा, याचं सगळं चित्र तुम्हाला याचे प्रश्न मिळतील.
हा. हम्म. हम्म.
मग कोण शक्ती होती, काय होती, याची सगळी उत्तरं मिळतील ना.
हम्म.
ही मी द्यायची गरज नाही. कदाचित मी हे बोलतो तो चुकीचं असेल, आज वैभव नायकांना वाटत असेल मी बोलतोय ते चुकीचं आहे, पण तुमचे काही उमेदवार उभे राहिलेले होते मशालीवरती, काय कुठे होते ते उद्या कुठच्या पक्षात प्रवेश करतायत, कुठे जातायत, त्यांचं कोणाबरोबर सोयरी जमलेलं होतं, हे मी सांगायची गरज नाही.
हम्म. हा. हम्म.
हळूहळू लवकरच कळेल असं माझं मत आहे.
खरं तर ना सामंत साहेब, आपली मुलाखत सुरू राहावी असं मलाही वाटतंय, दर्शकांनाही वाटतंय, परंतु वेळेचा अभाव आहे. आपण या कोकणशाहीच्या मुलुख मैदानामध्ये सहभागी झाला, अगदी आपल्याला धन्यवाद देतो. त्याचप्रमाणे जे काही यश मिळालंय त्या यशाबद्दल देखील आमदार निलेश राणे असतील, आपण देखील असाल, आपल्या दोघांचंही अगदी अभिनंदन करतो आणि या मुलाखतीमध्ये इथे स्वल्पविराम देतो. आपण कुठे जाऊ नका, पाहत राहा चॅनल कोकणच्या समृद्धीचं कोकणशाही. धन्यवाद.
धन्यवाद.